महाराष्ट्र दिनी रायगडमध्ये आदिती तटकरे झेंडावंदन करणार, शिवसेना नेते आणि मंत्री भरत गोगावले समर्थकांमध्ये नाराजी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथे जिल्हा मुख्यालयावर महाराष्ट्र दिनी होणाऱ्या मुख्य झेंडावंदनाचा मान पुन्हा एकदा महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना दिल्याने शिवसेना शिंदे गटात नाराजीचा सूर पसरला आहे. आदिती तटकरे यांना ध्वजारोहणाचा मान मिळाल्याने रायगडमधील मंत्री भरत गोगावले समर्थकांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अठरा जानेवारी रोजी पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली होती. या यादीनुसार नाशिकसाठी भाजपाचे गिरीश महाजन तर रायगडसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांची निवड करण्यात आली होती. मात्र या घोषणेनंतर शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांचे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी थेट मुंबई गोवा महामार्गावर उतरून टायर जाळत रास्ता रोको आंदोलन केले. त्याबरोबरच नाशिकमध्ये मंत्री दादा भुसे यांच्या समर्थकांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. या वाढत्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर अवघ्या चोवीस तासात नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीबाबत घेतलेल्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. महायुतीमध्ये अजूनही नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असून महाराष्ट्र दिनाच्या झेंडावंदन कार्यक्रमांवरून रायगडमध्ये राजकीय वातावरण तापलं आहे. Bureau report, S B N Marathi, Raigad.